बातमी आहे बघा प्रसाद नावातच टॅलेंट आहे या विधानाविरुद्ध सुप्रीम कोर्टात याचिका दाखल <laughs> <laughs> ना कधी तरी <कदिदरी> होणार होतो <laughs> चला ना हे काय तुम्ही आवरलं नाही अजून चला आपल्याला केतकीकडे जायचं आहे के ना चला अंबरनाथला तेच राहा <laughs> थोडस आज काही कारण चालणार नाही अजिबात मी तुम्हाला तीन महिने आधी तारीख दिली होती केतकीचा साखरपुडा लिहून ठेवाच सांगितलं होतं ना डायरीत आता नाही कुरकुर करायची अगं अगं नाही मला तू तारीख दिली होतीस मी कुठे नाही म्हणतोय मग अरे पण तिकडे ती माहेरी तुझ्या बोर करतात अरे तुझे ते वडील आहेत ना सासरे ती जाम बोर करतात यार मला सगळ्या चाळीला घेऊन येतात मी गेलो की घरी सगळं करतो अख्ख्या चाळीला कौतुकाने सांगतात माझा जावई कॉमेडी स्टार सुपरस्टार टेलिव्हिजन स्टार माझा जावई किती कौतुक आहे त्यानंतर पण त्यानंतर ते सगळ्यांना सांगतात आता जावई बापू हा आता डोरबेलचा आवाज काढा काढा आता कुमार सानूचा आवाज काढा मी काय काढायचा आवाज आणि कार म्हटल्यावर मी आवाज काढायचा मी त्यांचं माकड आहे मोठे गोस्वामीने सांगितलं की काढताना हो की नाही मला तिथे पैसे मिळतात अच्छा म्हणजे आता माझ्या माहेरच्या लोकांनी तुम्हाला पैसे द्यायचे नावाचं नाही ग ग मुद्दा तो ते सांगू यार आता आठ वर्ष आपल्या लग्नाला झाली आहे बरोबर की नाही तुझ्यात काही फरक नाही पडला गोष्टी जाता जाता तुम्ही माझं झुडुप का मारल नाही समोर होतीस म्हणून मी झुडूप हे मुद्दा पुढचा आहे आता आठ वर्ष आपल्या लग्नाला झाली आठ वर्ष तुझे बाबा कधीही भेटलो नकीऊ बापू पाच रुपयात दुधी भोपळा हा एकच जोक सांगतात गेली आठ वर्ष हा काय हलवा हा जोक आहे पाच रुपयात दुधी हलवा हा जोक सांगतात ग हा काही जोक आहे का एकाच एका जोक वर किती दुधी हलवायचा मी <laughs> कंटाळ येतो ग एका जोकवर किती हसायचं मी <laughs> काय तुमच्या त्या जोक वर नाही लोक हसत किती वेळा हे वेगळं आहे मुद्दा आहे कि नाही मुद्दा असाय तुझे बाबा बोर करतात ग काय म्हणाल तुझे बाबा बोर करतात ग पुन्हा एकदा बोला तुझे बाबा बोर करतात लाज नाही वाटत दोन दोनदा वाक्य माझ्या तोंडासमोर बोलतात तुम्हाला लाज नाही वाटत तूच मला सांगितलं म्हणाल म्हणून मी म्हटलं अच्छा म्हणजे माझे बाबा तुम्हाला बोर करतात oh. माझे बाबा तुम्हाला बोर करतात मग तुमची आई काय बाला डान्स नसते माझ्यासोबत डान्स एंटरटेन करते नाही मुद्दा तो नाहीच आहे oh. तू मुद्दा वेगळा काहीतरी करत मला मुद्दा कळलाय ठीक आहे जवळला एक मिनिट जवळ नाही तुमचा मुद्दा कळलेला आहे म्हणजे मी तुमच्या सगळ्या कार्यक्रमांना माझी हजेरी लावायची आणि तुम्हाला आमच्या माहेरच्या कार्याला मुद्दा तो नाही कौतुक नाही तुम्हाला मी फायनली तुला सांगतो मी येत नाहीये तुझ्या माहेरी काय सरळ सांगा ना यायचं नाहीये म्हणून सरळ सांगा त्याच कारण वेगळं आहे त्याच कारण हे आहे की मला सकाळपासून थोडस मला थोडस सत् गरगरतं सुद्धा आहे आणि अंगात थोडं कणकण आहे माझ्या. मां तुम्ही. हां मी सकाळपासून थोडं असं झालेलं आहे ते. असं कसं आता हे औषध घेतले का? डॉक्टरना फोन करू नाही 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 तुम्ही डॉक्टरना बोलू का? मी सकाळी फोन केला होता डॉक्टरांना तर त्यांनी दिले मला थोडं आई एम ओके तसा काय हे नाहीये थोडं आओ ओके ओके okay, okay, काही प्रॉब्लेम तिकडे आल्यावर माझं इन्फेक्शन दुसऱ्यानं व्हायला नको एवढीच माझी इच्छा सध्या माहिती ना वातावरण कसं आहे ते पण मग तुम्ही अधिकारी मला सांगितलं बरोबर आहे तुम्ही अशा अवस्थेत जाणं बरोबरच नाही मी नाही गेले तर बरोबर नाही बरं एकटी जातेस का मग जा, जावं तर लागेलच ला, पण तुम्ही तुमची काळजी घ्या मी घेतो काही काळजी करू नको मी आहे ना काहीच टेन्शन नाही आहे मला फक्त काय मी आलो तो माझी इच्छा आहे पण माझी कशी झालं बरं बरं तुम्ही एक काम करता बेटरून जा नाही तुम्ही लांब लांब आणि घराबाहेर पडू नका कळलं का मी निघते हो घर एक मिनिट थांबा जरा फोन वाजतो घराबाहेर जाऊ नका अजिबात मी तुम्हाला सांगून ठेवते हा दिव्या हॅलो हा दिव्या बोल ग हे काय निघालायचं मी हो ना हो हे काय पडतेच घराबाहेर हो नाही ग हे नाही येत नाही ना ग नाही काम नाही ग जरासा असं खोकला झालाय त्यांना काय नाही नाही नॉर्मल नॉर्मल का खोकलं नाही रे ते आता तसं झालंय तसं काही नाही झालंय नॉर्मल खोकला झालाय हो हो हा हो बरं मी काय म्हणते ऐक ना <coughs> आपला प्लॅन ठरल्याप्रमाणे हो बासुंदीची पार्टी हो नाही ग बरोबर आहे ना साड़ू, साड़ू हे साडू साडू बसणार मग आपण काय करायचं नाही ग मग हे बसणार काय करायचं आपण म्हणून करू आपण पार्टी करूया सोडते की काय मग चल ठेवते हा चल निघाले हो ग हो यांना सांगते जरा काळजी घाबून निघते हो चल चल बाय बाय हा विशू Haan? ते आता काय तू फोन वरती साडू साडू पार्टी करणार काय म्हणा हे बबिताच नवरा हा बबिताचा तो नाही का राकेश असतो तो स्कॉच बिच्च्या वाटल्या ते त्यांच्या तिचे बसणार आहे आम्ही का बाई आम्ही पण बसणार आम्ही पण पार्टी पार्टी करू म्हटलं सोडते की काय विशो मी जर नाही आलो तर वाईट वाटेल ना तुमच्या घरच्या ना म्हणजे काय हो किती वाईट वाटेल माहिती सगळ्यांना मग तुम्ही आले तर कसं सगळ्यांचे आवाज बिवाज काढताना त्यामुळे वेळ जातो <laughs> आता काय करायचं लोकांनी पण तुम्ही काळजी करू नका तुम्हाला बरं नाही आहे बरं बर नाही तुम्ही तुम्ही आराम करा काही हरकत नाही मी सगळ्यांना समजावून सांगते ना नाही विश्व माझ्या एक गोष्ट लक्षात आली आहे आ, या माझ्या छोट्या मोठ्या आजारांमुळे ना मोठी मोठी नाते आहेत ना माझी ही कमकुवत करतोय मी म्हणजे असं मला जाणीव झाली आहे त्याची प्रकृती सध्या कमकुवत नाही मी येतो तुझ्या बरोबर मला असं वाटतंय मी आजारी आहात ना आजार नाहीये एवढा काही नाहीये आजार आय एम ओके आणि हे तुला सांगू का आजार आहे ना क्षणिक आहे नाती आयुष्यभर पूर्ण आहेत आपल्याला लक्षात आलं का तर त्याचा असं भाऊ नाही का आय एम ओके मग बसून तू बघतेस मला खोकला आला का इथे बसलो इथे खोकला नाही आला नाही आला आय एम ओके परफेक्टली ऑल राईट काहीच प्रॉब्लेम नाही आहे ओके okay, मी मी येतो तुझ्या बरोबर अगदी अगदी नक्की येतो काहीच प्रॉब्लेम नाही खरंच सांगताय ना अगं हो खरंच सांगतो मस्करी नाही मस्करी करत नाही फक्त त्या याला सांग राकेश येणार आहे ना नाही राकेश आहे ना तो राकेश त्याला सांग की म्हणजे मला फोर्स करू नको जास्त हा, हा मी कसं एक आणि ते पण औषध म्हणून गरम पाण्यातून मला तुला माहितीये आपलं तसं काही नाही साखर साखरपुड्याला हा कुर्ता चालेल ना तुम्हाला ब्रँड कुठला मला सांग काय ब्रँड काय मला विचारतेस तू तू ठराव ना त्याप्रमाणे मी कुर्ता घालेन मी येतो येतो म्हटलं नसाल मी आता तयारी करतो खूप बरं वाटेल आईला खूप बरं वाटत आई म्हणजे खूप आनंद तुम्ही येणार नाही ते म्हटलं येणार म्हटलं तिला किती आनंद सारखी म्हणत असते आहो आहो तुमचा फोन बसतोय बघा हॅलो हा अरे समय येतोय ना आज कुठे कुठे म्हणजे अरे पाटीला अरे असं का विसरला पाठीचा बड्डे आहे पॅडीचा पार्टी करायला भेटणार होतो जे हॉटेल मध्ये मे जे हॉटेल त्यांनी हॉटेल पण उघडलं आता हा आता पंधरा दिवस शूटिंग नाही म्हटलं काय केलं टाकलं हॉटेल अरे कसली पार्टी अरे पॅडीचा बर्थडे हे अग सम आता कारण देऊ नका तू ये मला माहिती नाही हो फुल धमाल करूया फुल मजा करूया काय सांगतास पहाटेपर्यंत दंगा घालूया पहाटे पहाटे एकदा का गौरवचं वेटर बरोबर भांडण झालं आणि वेटरने गौरवला मारल आपण घेऊया ओके अच्छा ओके ओके मला माहिती ये येतोय ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ओके ओके चल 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 साडूची पार्टी मित्रांची पार्टी साडूची पार्टी मित्रांची साडूची पार्टी मित्रांची पार्टी साडूची पार्टी मित्रांची पार्टी हो चल चल जाऊ आवरा ना लक्षात नाही माझ्या एकदम गरगरलं माझ्या अगं अगं जरा लाईट लावू जरा लाईट का बंद केलं लाईट सुरूच आहे सुरूच आहे मग मग अंधारी खाली आहे डोळेसमोर माझ्या आधी इथे इथे तू मला तीन तीन विशाखा का दिसत आहेत एक दोन आणि तीन विशका दिसतात मला काय झालं यार अहो बापरे तुम्हाला बरं वाटत नाही एक मिनिट मी माझं जाणं कॅन्सल करते नको जाऊया नाही आता एकच दिसले मला मला हा आता ओके मी आ, आ, ए, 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 आता एवढं काही नाहीये हे करणं एवढं ओके मी <laughs> आता एकदम बरं वाटतंय हा हा एकदम बरं वाटतंय आता तर तुम्ही म्हणाले चक्कर आहे ते डॉक्टर नेहमी सांगतो ना असं सा ताडकन उठायचं नाही मी आता ताडकन उठलो ना त्यामुळे डोळ्यासमोर अशी जरा अंधारी आली आता ओके ओके <laughs> okay, no yes. okay? <laughs> <इंग> <laughs> हात <laughs> ना यस मग चला आवरात चला आंबंदा निघू निघूया नाही तर तसं एकदम नाहीये ओके ना एकदम नाहीये तसं थोडस हो बाबा तसं गरगरतच तसं आहे थोडस बाही मग मी नाही मी थांबते तुमच्यावर हाय ना ना ओके आहे तसा थोडासा प्रॉब्लेम आहे एकून द्यायची बोलवतो घरी माझ्या दुसऱ्याच्या जीवावर कसा काय नवरा सोडावा नको अगं नाही तसं नाही माझं पाऊलच घराबाहेर पडत नाहीये अगं मग पाऊलाला ना� सांग की बबड्या तू घराबाहेर पड त्याशिवाय तू बाहेर कशी जाणार काय एवढं असायचं नाही चक्कर आहे मला चक्कर चक्कर आहे आहे तू तू आपण आता गेलो आता ट्रेन, ट्रेन मध्ये मला चक्कर आली तुला सगळं निसतरावं लागेल ना आणि कसे माझे इन्फेक्शन दुसऱ्या झालं आणि लोक तुला मला आवडणार नाही विषू नाही हे सांगतो तू तू निघ नाही इन्फेक्शनचा तुमचा मुद्दा बरोबर आहे तुम्ही घरात थांबा आम्ही मी थांबतो मम्मी हे तुमचे कपडे काढते पण बरा नाही कपडे आजारपणा एवढा नाही एवढा नाही थोडी चक्कर आहे मला नक्की जाऊ हो हो येस बघा जाऊ दे अग अगं टेन्शन नाही काही हा जा जा तू काहीच टेन्शन नाहीये नाही की नाही अहो फोन मस्त तुमचा ऐका ना आहो तुम्ही औषध घ्याल ना हॅलो हॅलो समया हा अरे पार्टी कॅन्सल झाली हा म्हणजे अरे ते पॅडच पाकीट मारलं कोणीतरी आणि मग क्रेडिट कार्ड पण त्यातच गेलं काय तो बोलवता की आता तुम्ही भरा मी देतो नंतर पण तुला माहिती ना तो दरवेळी असंच करतो नंतर का देतो हाऊ दे चल डाळभात केला खात चल डाळभात केला काय मी जाऊ का आई थिंक मी येऊ शकतो तुझ्या बरोबर तुझ्यासाठी नाही काय चाललंय तुमचं घडीत नाही अगं तुझ्यासाठी नाही तुझ्या माऊलीसाठी हे तिची सासू आहे ना मला खूप आवडते किती प्रेम करते घ्या जावं यावर नेहमी माझी आठवण काढत असते खरं मला ना या आयुष्यात दोन स्त्रिया आवडतात एक माझी सासू आणि दुसरी ती मेन रोल मेन रोल ते मरली असं नाव आहे ना तिचं <laughs> ती मरलीन मेंद्रो आणि कुठे ती माझी आई बापरे ती काहीतरी आपली झगा उडवणारी माझी आपली बिचारी साधी आई काय नाही अगदी खरं सांगू का आणि मी, मी, मी काय म्हणतो माहितीये का <laughs> मी घरात बसलो अरे सासूबाईने काय म्हणतील लोक जाऊ बापू ना बा एवढीशी चक्क्र आली जाऊ बापू बसले घरात मी येतो मी येतो ते जास्त महत्वाचं आहे मी येतो नक्की अगदी नक्की पण मग बाई तुमचं इन्फेक्शन सगळ्यांना तर हे मीडियाने वाढवलंय इन्फेक्शन असं काही नसतं ग आपण काळजी घेतली की सगळ्या गोष्टी नीट होतात काही नाही चल आपण जाऊया हा, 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 हा नक्की तुम्ही ना? आ, राकेशला सांगा आग्रह नाही करायचा <laughs> आवर्जून त्याला सांगता एकदा आग्रह केला नाही सगळ्यांसमोर मी नाही नाही म्हणू शकणार एक थोडस हे करायचं नाही नाही मी त्याला सांगतेच ना की बाबा रे आमचे हे घेणारच नाही असं नाही नाही असं नाही सगळ्यांसमोर मग त्याचा चेहरा असं खाली जाणार हे मला आवडणार नाही नाही सगळ्यांसमोर मी मी घ्यायला लागलं मला सगळ्यांना नाही नाही त्याला आपण सांगू शकतो ना सेवक साडू साडू काय रिलेशन असतं तुला नाही कळणार सांगतो ते साडू साडूच वेगळंच पडतं खरंच सांगतो मी तुला त्यामुळे काही टेन्शन घेऊ नको मी येतो तुझ्या बरोबर ओके काही टेन्शन नाहीये हॅलो हॅलो साम्या बोलतो रे पॅड बोल यार अरे यार सॉरी यार पाशा पण नाही अरे प्रॅंक केला काही पाकिट विकिट काही हरवलेलं आहे पार्टी आहे लागतो तुम्हाला माहिती आहे का काय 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 मस्करी केली आपलं एम एच जे हॉटेल आहे ना तिकडे पार्टी ठेवलेली आहे आणि रात्री नऊ वाजल्यापासून पहाटे अगदी चार पाच वाजेपर्यंत मस्त दंगा करू धमाल करू तू नक्की आहे हा ओके चल बाय ते कपडे घ्या तुम्ही आवरून आओ कपडे बदला ना चला बेवड्या म्हणाली हा बेवड्याच तू जसा फोन तसा तुझा आजार पण कमी जास्त झालं जा ग नाही तुला काय आज तुम्हाला काय आज ओळखते मी व्यवस्थित ओळखते कळलं ना कच्चं नाव काढलं की लगेच लाल गळायला लागली इकडून ओळखत नाही का मी तुम्हाला काय बरं वाटत नाही ना इन्फेक्शन झाले ना okay. आता तुम्ही घरीच बसा नाही तुम्ही घरी बसा okay. मी ते एक मिनिट आता पट्ट्या ठेवते तुम्हाला खोकला होतोय ना काडा करते तुम्ही थांबा आणि मी पण थांबते कॅन्सल सगळं कॅन्सल आपण घरीच थांबूया आळूचं फतपत खायला घालतो खिचडी कर